सांगली जिल्हा हमाल पंचायत व तोलाईदार सभेच्या वतीने सांगली मार्केट यार्डमधील कृषी उत्पन्न बाजार समितीतील वाढत्या अनागोंदी, सुरक्षेचा अभाव व प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात आज जोरदार निदर्शने करण्यात आली. हमाल पंचायतीचे नेते बाळासाहेब बनकर व जनरल सेक्रेटरी विकास मगदूम यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने हमालांनी बाजार समितीसमोर तीव्र घोषणाबाजी केली. शनिवारी रात्री हमाल पंचायतीच्या सेवागृह चौकातील संपर्क कार्यालयाच्या फलक अज्ञात व्यक्तींनी जाळण्याचा प्रयत्न केल्याने संतापाची तीव्र लाट उसळली आहे. या प्रकारामुळे बाजार समितीतील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्या संदर्भात सरचिटणीस विकास मगदूम यांनी सांगितले की, बाजार समितीकडून सुरक्षेविषयी कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही. अनेक वेळा मागणी करूनही CCTV व सिटी कॅमेरे बसवण्यात आले नाहीत. दिवसाढवळ्या अज्ञात व्यक्ती बाजारात प्रवेश करून किमतीच्या वस्तू व शेतीमालाची चोरी करतात. काही अवैध व्यवसाय येथे सुरू असून प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करते. ते पुढे म्हणाले की, समितीच्या नोंदीनुसार 25-26 सुरक्षा रक्षक दाखल झाले असले तरी प्रत्यक्षात रात्री केवळ 3-4 गार्ड दिसतात व तेही झोपेत असतात. येणाऱ्या मालवाहतूक गाड्यांकडून अवैध हप्ते वसूल करण्याचे प्रकारही सुरू आहेत, असा त्यांनी आरोप केला. बाजार समिती आवारातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था, खड्डे, अडथळे यामुळे हमालांना माल वाहून नेताना धोका निर्माण होतो. थप्प्या ढासळून जखमी होण्याचे प्रमाण वाढले आहे. वाहतूक कोंडीमुळे शेतकऱ्यांच्या मालावरही परिणाम होत आहे. बाजारात शौचालयासारख्या मूलभूत सुविधाही उपलब्ध नाहीत. यावेळी राघू बनगर, प्रल्हाद होनमाने, भारत गायकवाड, अर्जुन सावंत, दिगंबर तूप लोंढे, पोपट काळेल, विकास देवकते, उत्तम घागरे, संदीप भोईटे, संदीप बनगर, मारुती बनकर, रामचंद्र चोरमुले आदी मानकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्हा हमाल पंचायत व तोलाईदार सभेच्या वतीनं सांगली बाजार समितीच्या अनागोंदी कारभाराविरुद्ध निदर्शने करण्यात येत आहेत. काल शनिवारी रात्री या ठिकाणी सांगली जिल्हा हमाल पंचायतचे सेवागृह चौकातील संपर्क कार्यालयाचे बोर्ड जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे अज्ञाताकडून. सांगली बाजार समितीने या बाजार आवारामध्ये कोणत्याही सोयी सुविधा, सुरक्षा यासाठी कोणतीही उपाययोजना गेल्या अनेक वर्ष मागणी करूनही केलेली नाही आहे. चौका चौकामध्ये रस्त्यावर CCTV बसवण्यासाठी, CC कॅमेरे बसवण्यासाठी अनेक वेळा मागणी करून देखील त्याची दखल घेण्यात आलेली नाही आहे. तर रात्री रात्री तर चोऱ्या होतातच, त्याचबरोबर दिवसा देखील वाहनांच्या मधून अज्ञात लोक येतात आणि अन्य किमती चीजवस्तू, शेतीमाल चोरण्याचं काम या ठिकाणी होत आहे. रात्री या ठिकाणी संपूर्ण मार्केट यार्डामध्ये अंधाराच्या ठिकाणी जुगार अड्डे, दारू अड्डे, नशेखोरांचे अड्डे बनलेले आहेत. मार्केट कमिटीच्या रजिस्टरवर, नोंदीवर 26 सिक्युरिटी गार्ड असता देखील रात्री 3 ते 4 सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी असतात, तेही झोपलेले असतात. सदरचे सिक्युरिटी गार्ड गेटवर येणाऱ्या शेतीमालाच्या अवकेच्या गाड्यांच्याकडून हप्ते वसूल करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. बाजार आवारातील सर्व रस्ते, सर्व बोळ या ठिकाणी वाहतुकीसाठी धोकादायक बनलेले आहेत. या ठिकाणी हमालांना गाडीमधून माल नेत असताना कसरत करावी लागते. खप्प्या ढासळत आहेत गाडीतल्या, त्यामुळं आमच्या हमालांना दुखापतीचे प्रमाण वाढलेले आहे. वाहनं अडकून बसतात, ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे या बाजारातल्या शेतीमालाच्या अवकेवर परिणाम होत आहे. बाजारात कुठल्याही सोयी सुविधा, सुलभ शौचालयाच्या सुविधा नाही आहेत. अशा पद्धतीचा अनागोंदी कारभार या बाजारात आवारात चालू आहे. त्यामुळं आज हमालांनी उत्स्फूर्तपणे संतापून बाजार समितीच्या कार्यालयासमोर निदर्शनं करत आहेत. अनागोंदी कारभाराचा, हमाल तोलाईदार एकजुटीचा, हमाल तोलाईदार एकजुटीचा, हमाल पंचायतचा, मार्केट कमिटीच्या अनागोंदी कारभाराचा.